श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज आपण सूर्य उपासना मंत्रासोबत सूर्य उपासना पद्धती, सूर्यदेव मंत्राचा जप केल्याने आपल्या मिळणारे सूर्यपूजेचे फायदे आणि सूर्य उपासनेचे नियम, सूर्याच्या मंगळाशी काय संबंध आहे आणि त्यांची पद्धत ही सर्व माहिती पाहणार आहोत. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला विनंती आहे की कृपया चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये ओम सूर्याय नमः किंवा ओम आदित्य नमः नक्की लिहा. कुंडलीत सूर्यदेवाच्या स्थानामुळे लोकांचे जीवन प्रभावित होते. सूर्यदेव नवग्रहाचा राजा आहे. त्यामुळे एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत सूर्य बलवान स्थितीत असेल तर सूर्य इतर ग्रहाचे दोष देखील दूर करतो. शरीराचे अवयव सूर्याच्या ऊर्जेने सुरळीतपणे कार्य करतात. सकाळी सूर्यकिरणांच्या संपर्कात राहिल्याने शरीरातील व्हिटॅमिन डीची कमतरता होत नाही. सूर्य संपूर्ण पृथ्वीवरील अंधार दूर करतो आणि ब्रह्मांडात जीवन शक्तीचा अंतर्भाव करतो. यामुळे सूर्याला संपूर्ण जगाचे प्राणीमात्राच्या आज्ञाचे कारण म्हटले आहे. वैद्यकीय ज्योतिषशास्त्रात सूर्यदेवाला पिताचा दर्जा आहे. वैदिक काळापासून सूर्याची पूजा केली जाते. त्रेतायुगातील भगवान विष्णूचा जन्म सूर्यवंशी मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम म्हणून झाला, तेव्हा ते सूर्यदेवाला जल अर्पण करून दिवसाची सुरुवात करत. पंचदेव उपासना, ज्यामध्ये गणेश पूजा, शिवपूजा, विष्णुपूजा, देवी भगवती दुर्गापूजा, सूर्यपूजेलाही महत्त्व दिले जाते. असे मानले जाते की सूर्य देवाची पूजा केल्याने रोग आणि दोषापासून मुक्ती मिळते. सूर्यदेवाला अर्धांगी अत्यंत प्रिय आहे आणि स्थितीत सूर्यदेवाला प्रसन्न करण्याचे सर्वात सोपा उपाय म्हणजे त्यांना दररोज जल अर्पण करणे. सूर्यदेवाला दृश्य देव म्हटले जाते, कारण तो उघड्या डोळ्याने आपल्याला दिसतो. आता पाहूया सूर्य उपासनेचे फायदे. असे मानले जाते की जर सूर्यदेव तुमच्यावर प्रसन्न असेल तर त्याची कृपा तुमच्यावर असेल तर तुमची सर्व वाईट कामे दूर होतात आणि मार्गातील सर्व अडथळे दूर होतात.
अशा स्थितीत धनलाभ होण्याची शक्यता असते. कुंडलीत उपस्थित ग्रहदोषाचे नकारात्मक प्रभाव दूर होतात. घरात सुख, शांती आणि समृद्धीचे वातावरण असते. नवग्रह देवतांचा दोष दूर होतात. व्यक्तीचे कार्य कौशल्य आणि कार्यक्षमता वाढते. नेतृत्वाची शक्ती वाढते. पुरुषाच्या कुंडलीत सूर्य हा पित्याचा कारक मानला जातो. जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत सूर्याची स्थिती मजबूत असेल तर त्या व्यक्तीच्या वडिलांशी चांगले संबंध असतात. तर महिलांच्या कुंडलीत सूर्य हा पतीचा कारक मानला जातो. सूर्य हा हृदयाचा कारक देखील मानला जातो. जर सूर्य कमजोर असेल तर व्यक्तीला हृदयाशी संबंधित आजार होतात. सरकारी नोकरीची संधी उपलब्ध होतात. व्यवसायातील नवीन संधी मिळून फायदे होतो. ज्या व्यक्तीच्या कुंडलीत सूर्य नकारात्मक परिणाम देणाऱ्या स्थितीत असेल त्यांना सूर्यदेवाला पूजा करताना जल अर्पण करावे. खरे तर सूर्याला दररोज जल अर्पण केले पाहिजे, परंतु काही कारणास्तव हे शक्य नसेल तर रविवारी आणि रथसप्तमी तिथीला सूर्यदेवाला अर्धांगी देऊ शकता. यातही तितकेच शुभ परिणाम मिळतात. ज्या स्त्रिया सप्तमी तिथीचे व्रत करून सूर्याची उपासना करतात त्यांना पती, पुत्र आणि धनाची सुखप्राप्ती होते. सप्तमी तिथीला सूर्यदेवाची पूजा करणाऱ्या पुरुषांना समाजात मानसन्मान मिळतो. सूर्य उपासनेचे नियम. नियमानुसार सूर्यदेवाची 1 तासाची आत म्हणजे सूर्यप्रकाश लाल किरणांनी बहरलेला असतानाच भगवान सूर्याला जल अर्पण करावे असे मानले जाते. यावेळी जल अर्पण केल्याने लोकांच्या जीवनातील सकारात्मकता येते. काही कारणाने तसे करणे शक्य नसेल तर सकाळी 8 वाजेपर्यंत सूर्याला जल अर्पण करावे. आंघोळीनंतरच सूर्याला जल अर्पण करावे. पांढरे व लाल रंगाचे वस्त्र परिधान करून अर्धांगी अर्पण करणे श्रेष्ठ मानले जाते. सूर्याला जल अर्पण करताना त्यात फूल किंवा अखंड तांदूळ घालावे. यामुळे सूर्य खूप प्रसन्न होतात.
सूर्यदेवाला नेहमी पूर्व दिशेला म्हणजेच ते ते जेथून उगवतात त्या दिशेला तोंड करून जल अर्पण करावे. सूर्यदेवाला अर्धांगी अर्पण करण्यासाठी काचेचे, प्लास्टिकचे किंवा चांदीचे भांडे वापरू नये. जल अर्पण करण्यासाठी नेहमी तांबे, पितळाचे भांडे वापरावे. वास्तविक सूर्यदेवाची उपासना दररोज केली पाहिजे, परंतु असे न झाल्यास किमान सूर्य कृत्तिका, उत्तर फाल्गुन आणि उत्तर आषाढ या तीन नक्षत्रांमध्ये सूर्याला प्रसन्न करण्यासाठी मंत्रोच्चार आणि दान करावे. विद्यार्थ्यांसाठी सूर्याची उपासना अत्यंत फलदायी मानली जाते. पाण्यात शाई किंवा निळा रंग घालून सूर्यदेवाला अर्धांगी अर्पण केल्याने अभ्यासात लक्ष लागण्यास मदत होते असे म्हणतात. जे लोक सूर्याला पाणी देतात त्यांना आपली पित्याचा आदर केला पाहिजे, कारण वैद्यकीय ज्योतिषात सूर्याला पित्याचा कारक मानले जाते. जे लोक आपल्या वडिलांचा आदर करत नाही सूर्यदेव त्यांच्यावर कोपतात. सूर्याला बलवान बनवण्यासाठी महिलांनी आपल्या पतीचा आदर केला पाहिजे. सूर्यदेवाला जल अर्पण करताना दोन्ही हात डोक्यावर ठेवावेत. यामुळे सूर्याची सातही किरणे पाण्याच्या प्रवाहातून शरीरावर पडतात. त्यामुळे व्यक्तीच्या आत सकारात्मक ऊर्जा संचारते. सूर्य-मंगल कनेक्शन. असे मानले जाते की पाण्यात गोड म्हणजे साखर मिसळून सूर्यदेवाला अर्धांगी अर्पण केल्यास मंगळ दोषापासून मुक्ती मिळते. ज्या लोकांच्या कुंडलीत मांगलिक दोष आहेत ते मंगळच्या उपचारासाठी हा उपाय करू शकतात. जर मंगळ आधीच शुभ स्थितीत असेल तर अशा स्थितीतही सूर्याला गोड जल अर्पण करून मंगळची शुभता वाढवता येते. सूर्य उपासनाची पद्धत. सूर्याला जल अर्पण करताना पाण्याचा थेंब थेंब पायावर पडणार नाही याची विशेष काळजी घ्यावे. असे झाल्यास तुम्ही दोषाचे भागीदारी बनता. मात्र पृथ्वीवर पडल्यानंतर तुमच्यावर पाणी पडेल तर त्यामुळे कोणतीही हानी होत नाही.
स्नान केल्याशिवाय सूर्यदेवाला जल अर्पण करू नये. नेहमी स्वच्छ कपडे घालून पाणी अर्पण करा. पाणी अर्पण करताना चमड्याची कोणत्याही वस्तू सोबत घेऊ नये हे नेहमी लक्षात ठेवा. सूर्याला कधीही चप्पल घालून पाणी देऊ नका. पाणी अर्पण करताना हे लक्षात ठेवणे आवश्यक आहे की नाल्याजवळ किंवा लोकांचे पाय ज्या ठिकाणी पडत असतील अशा ठिकाणी पाणी पडू नये. सूर्याला अर्पण केलेले पाणी कधी पायावर पडू नये किंवा नाल्यात जाऊ नये, म्हणून ते पाणी भांड्यात किंवा कोणत्याही शुद्ध भांड्यात टाकून ते देऊ शकता. नंतर हे पाणी झाडाच्या मुळामध्ये टाका. सूर्याला पाणी कसे अर्पण करावे? सूर्याला जल अर्पण करण्यासाठी जलाशय किंवा नदी हे सर्वोत्तम ठिकाण मानले जाते, परंतु प्रत्येक व्यक्तीला तसे करणे शक्य नसते. त्यामुळे ती व्यक्ती मंदिरासारख्या शुद्ध ठिकाणी जाऊन जल अर्पण करू शकते. मंदिरात जाणे शक्य नसेल तर घराच्या गच्चीतून किंवा बाल्कनीतून सूर्याला जल अर्पण करावे. शास्त्रानुसार जर काही कारणास्तव व्यक्तीला वरीलपैकी कोणत्याही प्रकारे सूर्याला अर्धांगी अर्पण करता येत नसेल तर तो पूर्वेकडे तोंड करून ध्यान करताना तांब्याच्या भांड्यात किंवा कोणत्याही शुद्ध भांड्यात सूर्याला जल अर्पण करून शक्यतो सूर्यदेवाला एकाच पात्रातून 3 वेळा जल अर्पण करावे. अशा स्थितीत हे नेहमी लक्षात ठेवा की जेव्हाही तुम्ही सूर्याला जल अर्पण कराल तेव्हा तुमच्या पात्रात पुरेसे पाणी असावे, जेणेकरून भगवान सूर्याला 3 वेळा जल अर्पण करता येईल. प्रत्येक वेळी जल अर्पण केल्यानंतर आपल्या जागेवर उभे राहून रिकाम्या करताना.